मी अरुण घोडके. Shivchintan. शिवछत्रपतींनी हिंदवी स्वराज्यामध्ये गोर गरीब रयतेमध्ये प्रेम, माया, जिव्हाळी, आपुलकी निर्माण केली होती. याशिवाय मातृभक्ती कशी असावी, पितृभक्ती कशी असावी, कुटुंब प्रेम आणि बंधुप्रेम कसे असावे याची शिकवण दिली होती. याशिवाय अभ्यासवृत्ती, युद्ध कौशल्य प्रवीण, निर्व्यसनीपणा, शिक्षण आणि अध्यात्म, गुरुविषयी आदर, परस्त्री माते समान, परधर्म सन्मान, मातृभाषेवरती प्रेम, उत्कृष्ट संघटन, ठाम निर्णय, प्रसंगावधान, आशावादी आणि मानवतेवादी धोरण याची उत्तम पेरणी त्यांनी स्वराज्यामध्ये केली होती. प्रजेबद्दल प्रेम, वक्तशीरपणा, साहसी वृत्ती, उत्कृष्ट व्यवस्थापन, दूरदर्शीपणा, दुर्गाभ्यास, किल्ले प्रशासन, सैन्यावरती विशेष प्रेम, युद्धकुशल लोकांची पारख याची जाण महाराजांना होती. यामधूनच त्यांनी हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.